दीपस्तंभ सोन्याचे उजळती वाटा सारी, कर्तृत्वाच्या ज्योतीने भारत भू सजली भारी. निष्ठा धैर्य सेवेचा अमर दिवा पेटला, स्वप्नांना दे पंख नवे अन गंध नवा पसरला. दीपस्तंभ सोन्याचे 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 सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे या कार्यक्रमात आपल्या भेटीला येत आहेत मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजीत बांगर. समाज बदलतो तो फक्त शब्दांनी नाही तर कृतीनं, आणि ही कृती जी जबाबदारी, संवेदनशीलता आणि दूरदृष्टीनं सजलेली असते तिथं घडतात अभिजीत बांगर यांच्यासारखे अधिकारी. दोन हजार आठच्या बॅचचे आय ए एस अधिकारी, शिक्षणातून प्रशासनात आलेले आणि प्रशासनातून समाजाच्या मनात स्थान मिळवलेले अभिजीत बांगर. रायगडपासून सातारा, पालघर ते अमरावती, नागपूर, नवी मुंबई आणि ठाणेपर्यंतचा त्यांचा प्रवास ही एक आदर्श प्रशासकीय कहाणी आहे. पालघरच्या आदिवासी भागात विकासाचा दीप लावणारे, अमरावतीत पाणी संवर्धनाचं यशस्वी मॉडेल निर्माण करणारे आणि नवी मुंबईत कोविड काळात आशेचा किरण ठरलेले सर्वोत्तम जिल्हाधिकारी आज आपण भेटणार आहोत ह्या अशा अधिकारी व्यक्तिमत्वाला ज्यांच्या कार्यातून प्रशासनात मानवी संवेदना जिवंत राहतात. श्री अभिजीत छाया सुधाकर बांगर यांच्या आगळ्या वेगळ्या कार्याला आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. दीपस्तंभ सोन्याचे या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, प्रशासन म्हणजे केवळ शासन चालवणं नव्हे, तर समाजाला एक दिशा देताना समाजाच्या विचारांमध्ये एक वैचारिक क्रांती करणं. हे विचार आणि ही धारणा असणाऱ्या मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त आय ए एस अभिजीत बांगर यांच्याशी मी आज गप्पा मारणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासींसाठी विकासाचं उत्तम काम करणारे, अमरावतीमध्ये जलसंवर्धन मोहीम राबवताना अनेक विविध उपजीविकेचे प्रकल्प सुद्धा सातत्यानं राबवणारे आणि सध्या महानगरामध्ये एक अत्यंत संवेदनशील आणि कर्तव्यतत्पर अधिकारी म्हणून अभिजीत बांगर यांचं नाव घेतलं जातं. त्यांच्या ह्या संपूर्ण कार्याचा विस्तार कसा झाला, त्यामागची प्रेरणा काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आणि अर्थातच त्यामागचं त्यांचं मन आणि मिशन नक्की कसं आहे हे आज त्यांच्याशी गप्पांमधून समजून घेणार आहोत. मी आमंत्रित करते मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त आय ए एस अभिजीत बांगर यांना. सर नमस्कार, Welcome.
नमस्कार. नमस्कार.
आमच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
आभारी, आभारी.
बसा. नमस्कार. आपण आज गप्पा मारणार आहोत मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजीत बांगर यांच्याशी. सर नमस्कार, पुन्हा एकदा स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
तुमचा सगळा प्रवास जाणून घ्यायचा आहे, पण तत्पूर्वी एक ऑब्झर्व केलंय की तुम्हाला जेव्हाही मी भेटायला येत असे, जेव्हा तुम्ही ठाणे महापालिकेचे आयुक्त होतात, तुम्ही उभं राहूनच बोलायचात. तर मनामध्ये प्रश्न असा यायचा की समोर आलेल्या व्यक्तीने फार काळ बसू नये म्हणून ही केलेली सुविधा आहे की काय, त्याच्या मागचं रहस्य काय आहे?
<laughs> तसं नाही मॅडम. अ, त्याचं कारण असं, अ, प्रशासकीय कामकाजाचा भाग म्हणून आम्ही जेव्हा ऑफिसमध्ये असतो त्यावेळी साधारणतः बराच वेळ म्हणजे दहा ते बारा तास आपण ऑफिसमध्ये आपला काळ व्यतीत होतो आणि त्या कालावधीमध्ये जर आपण फक्त बसून राहिलं तर ते मला असं वाटतं की आरोग्यासाठी फार चांगलं नाही.
हो, काम सुरू असतं. हो.
असं नाही की उभा राहिल्यामुळे फार व्यायाम होतो, पण अ, असं म्हणतात ना की उभं राहणं हे बसण्यापेक्षा चांगलं आहे आणि ह्या न्यायाने ती एक सवय मी लावून घेतली आणि चांगलं आहे.
अच्छा. हो. हो. <laughs>
त्याचा मला अ, एक फिजिकली ॲक्टिव्ह राहिल्याचं समाधानही त्यातून मिळतं.
करेक्ट. आता पुढच्या वेळेला तुम्हाला भेटायला आलं की आम्ही सुद्धा उभं राहून तुमच्याशी बोलू.
<laughs>
<laughs> अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे जाऊया.
राईट.
तुमचा सगळा प्रवास हा खूप व्हर्सटाईल आहे. अर्थशास्त्र या विषयाचे व्याख्याता ते प्रशासनातले अधिकारी, हा तुमचा प्रवास आहे. आता व्याख्याताकडनं प्रशासनाकडे का वळावंसं वाटलं? हे वळण कशामुळे घेतलं?
अ, तसं पाहायला गेलं तर मी माझ्या बारावीच्या नंतर अ, पुण्यामध्ये माझं पुढचं शिक्षण घेण्यासाठी आलो आणि त्यावेळी अ, माझं अंडरग्रॅड आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हे दोन्ही मी इकॉनॉमिक्स या विषयामध्ये केलं होतं.
हां.
माझे जे मोठे बंधू आहेत त्यांनी मला सल्ला दिला होता की इकॉनॉमिक्स ह्या विषयामध्ये केल्याचा तुला फायदा होऊ शकेल.
हं.
याचं कारण असं, जेव्हा आम्ही पुण्यामध्ये आलो त्यावेळी प्रशासकीय सेवेमध्ये जायचं हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही आलेलो आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास तशी तयारी सुरू केली.
हं, हं.
मात्र ते सुरू असताना अ, हे कल्पना होती की प्रशासकीय सेवेमध्ये जाण्याचं उद्दिष्ट जे आहे ते फार सोपं नाही आणि त्यासाठी परीक्षा जी आपण देतो त्या परीक्षा ती अवघड परीक्षा समजली जाते.
हं. हो, हो.
त्याच्यामध्ये जे अ, यशस्वी होण्याचं प्रमाण आहे ते पण फार कमी आहे आणि त्यामुळे ही गोष्ट कुठेतरी मनामध्ये अ, लक्षात जाणीवपूर्वक पद्धतीने ठेवली होती की याच्यामध्ये एक पॉसिबिलिटी अशी पण आहे की यश येणार नाही आणि जर यश अपयश हा तसं पाहायला गेलं तर शब्द फार समर्पक नाही, पण समजा आपण परीक्षा पास नाही झालो आणि जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवले ते आपण अचीव्ह नाही करू शकलो, तर आपल्याकडं काहीतरी करिअरचा एक पर्याय उपलब्ध असावा.
कमी आहे. हं, हं. हां. हं.
या दृष्टिकोनातून अर्थशास्त्र ह्या विषयाबाबत माझ्या बंधूंनी मला सल्ला दिला होता आणि त्यामुळं मी बी ए आणि नंतर मास्टर्स इकॉनॉमिक्समध्ये केलं पुण्यामध्ये गोखले इन्स्टिट्यूटला.
हं.
नंतर परीक्षेचा अभ्यास सुरू केला, त्याच्यासाठी सुद्धा अर्थशास्त्र हा विषय होता. त्याचा फायदा असा झाला की मी प्रशासकीय सेवेची परीक्षा देत असतानाच जी नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट आहे, नेट परीक्षा, ती पण पास झालो.
हं, हं. हं. हां. हो. अच्छा.
आणि ती पास झाल्यानंतर मग त्याच वेळी असा विचार केला होता की तयारी परीक्षेची करत असताना फक्त अभ्यास करत राहणं योग्य नाही, तर आपण एक काहीतरी पर्यायी नोकरी म्हणा काहीतरी ती सुरू करावी एक नोकरी म्हणून.
बरोबर. प्लॅ प्लॅन बी रेडी ठेवला होता. हां, हां.
आणि त्यावेळी मग मी व्याख्याता म्हणून काम सुरू केलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही या परीक्षेला द्यायच्या हे ठरवलंच होतं, पण प्लॅन बी रेडी असला पाहिजे म्हणून तुम्ही अ, व्याख्याता म्हणून पण काम करत होतात.
ॲब्सोल्युटली, अगदी बरोबर. कारण परीक्षेचा जेव्हा आपण विचार करतो, कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, त्यामध्ये फक्त परीक्षेसाठी आपल्या आयुष्यातली फार फॉर्मेटिव्ह इयर्स असतात ही, आणि ती फक्त परीक्षेच्या अभ्यासामध्ये घालवणं, त्यामध्ये परत आपण पुढे पास होणार याची शाश्वती नाही.
बरोबर? हं. हो, बरं.
आणि त्यामुळे जर आपला पर्याय करिअरचा काय असावा याच्यासाठी आपण काही जाणीवपूर्वक काही प्रयत्न नाही केले तर मग एक फार मोठं प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं आणि ते टाळणं कधीही चांगलं.
अगदी खरं आहे. अनसर्टनिटीमधनं तुम्ही हे सगळं तयार केलं.
अगदी बरोबर.
तुम्ही अ, आय ए एस अधिकारी म्हणून अनेक जिल्ह्यांमध्ये काम केलंत. तर ह्या प्रत्येक जिल्ह्यात काम करत असताना तिथल्या लोकांच्या अपेक्षा आणि अ, लोकांच्या अपेक्षा तर आहेच, पण तिथलं प्रशासन सुद्धा, यामध्ये कुठलं वेगळेपण तुम्हाला विशेषत्वानं जाणवलं?
मी महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत साधारणतः आठ जिल्ह्यांमध्ये काम केलं आणि त्यामध्ये वैविध्य प्रचंड आहे.
हं.
प्रशासकीय सेवेचा हा एक फायदा आहे, कुठलाही एक तुमचा अनुभव हा दुसऱ्या अनुभवाशी फार निगडीत नसतो आणि त्यामुळे ते वैविध्य फार राहतं.
सिमिलर नसतो. हां. हां, हां.
आणि त्याच्यामध्ये अजून एक बाजू म्हणजे प्रत्येक जिल्हा वेगळा आहे, त्या जिल्ह्याचा भूगोल वेगळा आहे, इतिहास वेगळा आहे, तिथल्या चालीरीती पद्धती जरी आपलं एक राज्य असलं तरी त्याच्यामध्ये प्रचंड वैविध्य आहे, खानपान संस्कृती वेगळी आहे.
हं. हं. हं, हं. हं. बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं नागरिक, त्या नागरिकांचा एक साधारणतः त्या ठिकाणी निर्माण झालेला स्थायी भाव तोही वेगळा आहे.
हं.
तर हा त्या त्या जिल्ह्याचा अनुभव घेता आला.
हं.
अदरवाईज आपण असं होतं की आपण ज्या ठिकाणी आलो तो आणि ज्या ठिकाणी काम करतो ह्याच फक्त अनुभवापुरते आपण मर्यादित राहतो.
हं, हं.
प्रशासकीय सेवेचा हा एक मला फायदा म्हणता येईल की यामध्ये हा फार वैविध्यपूर्ण अनुभव घेता आला.
हं, हं.
मी कोकणामध्ये काम केलेलं आहे, विदर्भामध्ये काम केलेलं आहे, त्यानंतर ग्रामीण आणि शहरी असाही अनुभव घेता आला.
हो. हं.
आदिवासी भाग हा पण एक अनुभवाचा फार चांगला टप्पा होता.
तिकडे येणार आहे मी. मला असं वाटतं तुमच्या पूर्ण ह्या कॅनव्हासमध्ये खूप वैविध्यता आहे आणि त्याच्यामुळे सॅच्युरेशन बहुतेक येत नाही, कारण प्रत्येक वेळेला वेगळेपण असतं.
अगदी बरोबर.
अतिशय छान चालल्या आहेत या गप्पा. मंडळी कुठेही जाऊ नका, एक छोटासा ब्रेक घेतोय आणि पुन्हा परत येतोय.
दीपस्तंभ सोन्याचे.
सर, ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत.
अ, मी आता त्या प्रश्नाकडे येणारच आहे, की पालघर जिल्ह्यामध्ये काम करत असताना आदिवासींच्या विकासासाठी तुम्ही खूप वेगवेगळे प्रयत्न केले आणि त्याच्यासाठी तुम्हाला उत्कृष्ट जिल्हाधिकारी हा पुरस्काराने ह्या सन्मानित करण्यात आलं. पुढच्या प्रवासामध्ये अशी कुठली एखादी गोष्ट त्यावेळची आठवतेय का, की जी तुम्हाला सतत प्रेरणा देत राहते काम करत असताना?
पालघर जिल्ह्याची निर्मिती जेव्हा झाली त्यावेळी माझी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली.
हं.
सो पालघर जिल्ह्याची निर्मितीच मुळात या कारणास्तव झाली होती की ठाणे हा त्यावेळचा देशातला सगळ्यात मोठा जिल्हा होता आणि प्रशासकीय दृष्टिकोनातून एवढा मोठ्या जिल्ह्याचा गाडा हाकणं आणि त्यात ठाण्याचा एक भाग जो आहे तो पूर्णतः आदिवासी आहे आणि मग स- दुसरा भाग आहे तो पूर्णतः शहरी आहे आणि त्यामुळे मग त्या आदिवासी भागाला आपल्याला न्याय देता येत नाही या भावनेतून
हो. हं. बरोबर. हं. म्हणजे because of population.
Population हा एक भाग झाला आणि शेवटी कसं होतं, शहरी भागातल्या समस्या ना ह्या फार अर्जंट असतात आणि आदिवासी भागातल्या समजा समस्या ह्या फार दूरगामी परिणाम त्याचा राहू शकतो अशा पद्धतीच्या असतात आणि त्यामुळे त्याला विशेषत्वाने आपल्याला लक्ष देणं गरजेचं असतं.
बरोबर. हं. हं, हं. हं.
या भावनेतून पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. नवीन जिल्हा निर्मिती हे सगळ्यात मोठं आव्हान आमच्यासमोर होतं आणि त्याचवेळी नवीन जिल्ह्याचा घडी बसवणं, त्याच्यामध्ये प्रशासकीय घडी बसवणं, कार्यालय निर्मितीपासून अनेक बाबी होत्या.
हां. हं.
गमतीचा भाग म्हणजे माझा एक ऑगस्ट दोन हजार चौदामध्ये पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली आणि त्या ठिकाणी एक इमारत सेल्स टॅक्ससाठी बांधलेली होती आणि त्या एका इमारतीमध्ये त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पोलीस सुप्रिटेंडंट आणि जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी तिघही एकाच बिल्डिंगमध्ये त्यावेळी त्यांचे ऑफिसेस थाटण्यात आली होती.
हं. हां. अच्छा. ओके.
तर अगदी त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जे माझा तिथला जो कक्ष होता त्याच्या डोअरबेल पासून किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाचा मेल I D तयार करण्यापासून त्या कामाची सुरुवात झाली. तो अत्यंत युनिक एक्सपिरियन्स होता आणि अगदी बट त्याचा एक मला बेनिफिट असा जाणवला, आपण बऱ्याच वेळी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जातो.
म्हणजे फाउंडेशनपासून तुम्ही त्या प्रोसेसमध्ये होता.
मी मगाशी बोललो की प्रशासकीय त्याची धाटणी प्रत्येक जिल्ह्याची वेगळी असते.
करेक्ट.
तिथे मला हा बेनिफिट झाला, हा नवीन जिल्हा असल्यामुळं त्या ठिकाणी नवीन धाटणी तयार करणं किंवा त्याला एक शिस्त लावणं ही एक फार मोठी संधी मिळाली.
हां. हं. बरोबर.
आणि हे जाणवलं की एखाद्या कार्यालयामध्ये, एखाद्या संस्थेमध्ये एक कुठली तरी शिस्त लागली किंवा त्याची एक फिलॉसॉफी आपण निश्चित केली तर तिथून पुढे ती कॅरी फॉरवर्ड केली जाते आणि ती एक फार मोठी संधी त्या ठिकाणी मिळाली.
अगदी बरोबर.
ऑफकोर्स आदिवासी भाग होता आणि आदिवासी भागामध्ये जिल्ह्याच्या निर्मितीचं मूळ कारणच आदिवासी समाजासाठी न्याय आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने देता यावा हे होतं.
हं.
आणि त्या पार्श्वभूमीवरती पहिल्या दिवशीपासून हे प्रेशरही होतं की आपण आता जिल्हा निर्मित झालेला आहे तर पूर्वीपेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या समस्या हाताळता आल्या पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत राहिलो.
हं. कसा करता येईल? मला वाटतं काम करण्यासाठी पण तुम्हाला एक खूप चांगली संधी त्या निमित्ताने मिळाली आणि सुरुवातच खूप चांगली झाली.
अगदी
त्यामुळे पुढे तुम्ही म्हणालात तसं ते कॅरी फॉरवर्ड झालं. अमरावतीमध्ये जलसंवर्धन अ, उपक्रम तुम्ही ती मोहीम तुम्ही फार चांगली राबवली आणि त्याचबरोबर उपजीविकेसाठी अनेक संकल्प, अ, अनेक प्रोजेक्ट्स तुम्ही राबवलेत. त्यासाठी तुम्हाला अरुण बोंगीरवार पुरस्कार सुद्धा मिळाला. ह्या सगळ्या प्रकल्पांची अंमलबजावणी कशी केली?
मी पालघर आणि अमरावती ह्या दोन आदिवासी भागात जेव्हा काम केलं त्यावेळी मला जी बाब जाणवली, आदिवासी भागामधले सगळ्यात प्रकर्षाने जाणवणारी समस्या म्हणजे कुपोषण.
हां.
आपण सर्वजण ऐकतो, पण कुपोषण म्हणजे फक्त तिथल्या बालकांना किंवा मातांना चांगला आहार उपलब्ध करून देणं एवढ्यापुरती ती मर्यादित समस्या नाही.
हो. हं. हं.
जेव्हा मी पालघरमध्ये गेलो आणि नंतर अमरावतीमध्ये गेल्यानंतर परत तो अनुभव मला पुढे कॅरी फॉरवर्ड करता आला, त्यावेळी ह्या समस्येच्या मुळाशी मला जाता आलं आणि त्यावेळी मला जाणवलं, आपला महाराष्ट्रातला कुठलाही आदिवासी भाग जर बघितला तर तिथली कुपोषणाची सर्वात मोठी समस्या म्हणजे त्या भागातल्या आदिवासी लोकांचं जे स्थलांतर होतं ती आहे.
ओह!
स्थलांतर होण्याचं कारण आहे आदिवासी समाज, काही लोकांना शेती आहे, काही लोकांना शेती, बऱ्याच लोकांना शेती नाही आणि त्यामुळे ते शेतमजूर वगैरे म्हणून काम करतात.
नाहीये. हं, हं.
आणि त्यामुळं आणि दुसरी बाब, आदिवासी भागामध्ये मोस्टली भाताचं पीक घेतलं जातं, नाचणी भात अशा पद्धतीची पिकं आहेत आणि त्यामुळं खरीप वगळता फार जास्त शेतीमध्ये त्यांच्याकडे संधी नाहीत आणि त्यामुळे एकदा खरीपाचा हंगाम झाला की ती मंडळी स्थलांतरित होतात आणि स्थलांतरित झाल्यानंतर मग फक्त त्यातला कर्ता पुरुष किंवा कर्ती महिला जाते असं नव्हे, संपूर्ण कुटुंब आणि त्या कुटुंबासोबत मग त्यातली एक महिला, मग ती महिला गरोदर असेल तर ती जाईल, त्यांची लहान मुलं जातील, मग मुलं शाळेच्या बाहेर जातात, महिलांचं जे काही एएनसी ट्रॅकिंग असतं तेही बंद पडतं.
हो. हं. हं, हं, हं. हं. म्हणजे पुन्हा शून्यापासून त्यांना सगळी सुरुवात करावी लागते.
अगदी. आणि ते ते दुष्टचक्र वर्षानुवर्ष चालूच आहे. तर याचा आम्ही जेव्हा विचार करत होतो अमरावतीमध्ये, त्यावेळी असं जाणवलं की जर आपल्याला शाश्वत उपजीविका त्यांना उपलब्ध करून देता आली तर या दुष्टचक्रातनं ते बाहेर पडू शकतील.
हं. हं.
मग ते कसं उपलब्ध करून द्यायचं? एकच ॲसेट त्यांच्याकडे आहे, शेती.
हो.
मग शेती जर फक्त खरीपापुरती लागवड न करता खरीपच्या सोबत रबी आणि शक्य असेल तर उन्हाळी पीक जर घेता आलं तर त्यांच्या उत्पन्नामध्ये दुप्पट किंवा तीनपट भर पडेल.
हां.
म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या माणसाने एक फॅक्टरी चालू केली आणि बारा महिन्यातली फक्त चार महिने चालवली तर त्याला त्यातनं फार चांगलं उत्पन्न मिळणार नाही.
ओके. हं. हं. बरोबर.
ही समस्या शेतीची फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला जाणवते. आणि मग अमरावतीमध्ये आम्ही तिथे अजून एक अनुभव असा होता की मेळघाटामध्ये तापी नदी आहे, तापी नदीपासून एक किलोमीटरवरती दोन किलोमीटर असलेली गावं पण पाण्याचा वापर शेतीसाठी करू शकत नव्हते कारण वीज नाही.
हो.
आणि मग त्या ठिकाणी आम्ही एक छोटी ज्याला मायक्रो इरिगेशन स्कीम म्हणतो, ज्यामध्ये एक छोटं शेततळं आम्ही केलं उंचवट्यावरती आणि सोलारच्या आधारावरती ते पाणी उंचून तिथे आणायचं आणि ग्रॅव्हिटीने लोकांना द्यायचं.
अच्छा. हं.
ते एका योजनेच्या माध्यमातून जवळपास अडीचशे हेक्टर जमीन आम्ही पाण्याखाली आणू शकलो. आणि ज्या ठिकाणी शेतकरी एक पीक घेत होते त्या ठिकाणी त्यांना तीन पिकं घेणं सुरू झालं आणि साधारणतः उत्पन्न त्यांचं जवळपास तीस हजारापासून एक लाखापर्यंत ॲन्युअल वाढू शकतं.
अर्थार्जन पण त्यांच्यासाठी तयार झालं.
अगदी.
म्हणजे मला हा आम्हाला सामान्य लोकांना नेहमी असं वाटतं, की कुपोषण म्हणजे फक्त अन्न, तर ते नाहीये. त्यांच्यासाठी स्थलांतर हा खूप मोठा प्रश्न आहे.
त्याच्या मुळाशी गेल्यानंतर स्थलांतर हा अगदी.
सर, तुम्ही अ, खूप मोठे शहरं म्हणजे आता ठाणे आहे, नागपूर आहे किंवा नवी मुंबई आहे. त्या ठिकाणी तुम्ही आयुक्त म्हणून काम केलं आणि आता तुम्ही अतिरिक्त आयुक्त म्हणून महानगरामध्ये काम करत आहात. या सगळ्या ठिकाणी काम करतानाची वेगवेगळी आव्हानं तुम्हाला कुठली जाणवली?
शहरी भागामध्ये जी आव्हानं आहेत, मी मगाशी अर्जन्सी हा शब्द वापरला होता, कारण महानगरपालिकांमध्ये मला हे पर्टिक्युलरली जाणवलं की महानगरातल्या समस्या ज्या असतात त्या फार अर्जंट आहेत, कारण आपण एका छोट्या शहरामध्ये असतो आणि त्या ठिकाणी शहरी भाग आणि ग्रामीण भागात फरक काय आहे, तर सगळ्यात मोठा फरक आहे लोकसंख्येची घनता.
हं. हं, हं. हं.
कमी क्षेत्रफळामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती लोक राहतात आणि त्यामुळं तिथे ज्या समस्या निर्माण होतात त्यांना जर आपण तेवढ्या अर्जन्सीने ॲड्रेस नाही करू शकलो तर त्या समस्यांचं स्वरूप फार मोठं होतं आणि त्याच्यामुळे होणारे दुष्परिणाम हे अधिक गंभीर होऊ शकतात. आणि त्यामुळे शहरी भागामध्ये आपल्याला असं म्हणतात ना, you always need to be on your toes, अशा पद्धतीने काम करणं गरजेचं असतं.
या. हं.
शहरी भागामध्ये काम करताना मला जाणवलं स्वच्छता ही एक फार महत्त्वाची बाब आहे, ज्यामध्ये आपल्या शहरांमध्ये आणि ग्रामीण भागामध्येही फार मोठ्या प्रमाणावरती काम होणं गरजेचं आहे.
अगदी.
त्या दृष्टिकोनातून काम करण्याची काही चॅलेंजेस आम्हाला होती. जरी शहरी भाग असला तरी शहरी भागामधल्या नागरिकांचं आरोग्य किंवा शहरी भागामध्ये जी मुलं राहतात त्यांच्यामध्ये सुद्धा कुपोषणाची समस्या, ह्या बाबी सुद्धा आपल्याला शहरी भागामध्ये जाणवतात.
हं. हं.
आणि ह्या झाल्या समान बाबी. आणि प्रत्येक शहर त्या शहराच्या काही संधी किंवा त्याची काही आव्हानं सादर करतं आणि त्या दृष्टिकोनातून ही आता वेगवेगळ्या शहरांची नावं आपण घेतली, त्या दृष्टिकोनातून प्रत्येक शहरामध्ये एक युनिक अनुभव होता काम करण्याचा आणि फार चांगली त्या ठिकाणी संधी मिळाली.
हं, हं.
विशेषत्वाने इथं उल्लेख करेल मी, शहरामध्ये काम करताना आपल्याला जाणवतं की महानगरपालिका मोस्टली पाणी, सांडपाणी किंवा रस्ते खड्डे भरणं एवढ्यापुरती कामं मर्यादित करून चालत नाही.
हं, हं.
ह्या भावनेतून आम्ही वाचनालयाचा उपक्रम हाती घेतला होता.
हां.
नवी मुंबईमध्ये झोपडपट्टी तेथे वाचनालय ही उपक्रम आम्ही सुरू केला होता, त्यालाही फार चांगला प्रतिसाद मिळाला.
हं.
त्याचबरोबर एक आपण व्याख्यानमाला सुरू करावी असा आमचा एक मानस होता आणि मला आनंद आहे की मी नवी मुंबई आणि ठाणे ह्या दोन्ही ठिकाणी हा उपक्रम राबवू शकलो आणि फार चांगला अनुभव म्हणजे नागरिकांच्या सोबत वैयक्तिक आमच्यासाठी सुद्धा अनेक चांगल्या वक्त्यांना ऐकण्याची संधी.
हो. अतिशय जोमानं आणि ते सुरू केले. हं. सर, खूप महत्त्वाची माहिती देताय, पण ब्रेक घेण्याची वेळ आहे. मंडळी, एक फार महत्त्वाचा मुद्दा बांगर सरांनी आत्ता मांडला, त्याच्यात मी थोडा ॲड करते. सर म्हणाले की शहरांची स्वच्छता हा एक अत्यंत मोठा मुद्दा आहे, पण मला वाटतं ती जबाबदारी फक्त प्रशासनाची नाही आहे, तर ती सामान्य नागरिकांची सुद्धा आहे. याच नोटवर एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठेही जाऊ नका, बघत राहा.
दीपस्तंभ सोन्याचे.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपण गप्पा मारतो आहोत मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजीत बांगर यांच्याशी. अ, फार महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडला आणि आत्ता मी म्हणाले तसं की सामान्य लोकांची पण ती इक्वली रिस्पॉन्सिबिलिटी आहे प्रशासनाबरोबर. अ, सर, आम्ही नेहमी असं ऐकतो की प्रशासनामध्ये काम करत असताना संवेदनशीलता आणि कार्यक्षमता ह्या दोन गोष्टींचा समन्वय साधणं खूप कठीण असतं असं आम्ही ऐकलंय. तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि तुम्ही या दोन्हीचा मेळ कसं साधता?
मला असं वाटतं प्रशासनामध्ये काम करताना ह्या दोन्ही बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
हं.
का ते मी माझ्या अनुभवाच्या आधारावर सांगतो. कामाची तुमची इफिशियन्सी चांगली राहावी यासाठी आपण स्वतः जर सजग नसू तर आपण त्या परत सायकलमध्ये अडकू शकतो.
करेक्ट.
आणि दुसरी महत्त्वाची बाब मला वाटतं संवेदनशीलता. या शब्दाला मला वाटत नाही की शासकीय सेवे एवढं महत्त्व दुसऱ्या कुठल्याही व्यवसायामध्ये असू शकेल.
बरोबर.
कारण हे शासकीय सेवा वगळता बाकी क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता त्यावेळी संवेदनशील असाल तर अधिक चांगलं काम करू शकाल, पण नसाल तर फार जास्त फरक नाही पडणार.
हं.
पण शासकीय सेवेत काम करताना मुळात शासन आहे, आपण वेलफेअर स्टेट ह्या कन्सेप्टमध्ये जगतो.
हं, हं. बरोबर.
शासनाचं अस्तित्वच हे दीनदुबळ्यांची किंवा सामान्य लोकांची सेवा करावी या दृष्टिकोनातून आहे.
हं, हं.
या पार्श्वभूमीवरती जर आपण नागरिकांच्या समस्यांबद्दल संवेदनशील नसू तर त्याला आपण न्याय देऊ शकतो असं मला वाटत नाही.
हं, हं. करेक्ट.
आणि त्यामुळे ह्या दोन बाबी आहेत, ह्या दोन बाबींचा मेळ घालणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
कोरोनाच्या काळामध्ये अ, नवी मुंबईमध्ये तुम्ही अत्यंत सुंदर व्यवस्थापन केलं आणि त्याचा खूप बोलबाला आणि सकारात्मक चर्चा झाली. अगदी थोडक्यात ऐकायला आवडेल, कारण कोरोना आता खूप मागे पडलाय. काय तुमचं त्यामागचं धोरण होतं? व्यवस्थापनाचं मॅनेजमेंट तुम्ही कसं केलं होतं?
कोविडचा अनुभव जो होता तो फार आव्हानात्मक होता.
हं.
म्हणजे आम्ही असं अजूनही बोलतो की कोविडचं नाव काढलं की अंगावर शहारे येतात, अगदी तशा पद्धतीचा तो अनुभव होता.
अगदी. हो.
आणि त्या दोन्ही लाटा ज्या होत्या, पहिली आणि दुसरी लाट दोन हजार एकवीस मधली, त्यामध्ये काम करताना अनेक आव्हानं आली, पण फार चांगल्या टीमसोबत काम करायची संधी मिळाली.
हो. हं.
विशेषत्वाने इथं नमूद करेल, महापालिकेतले जे वेगवेगळ्या विभागातले अधिकारी कर्मचारी होते त्यांनी, आणि त्यामध्ये विशेषत्वाने आरोग्य क्षेत्रातील अगदी डॉक्टरांपासून नर्सेस किंवा वॉर्ड बॉईजपर्यंत किंवा सफाई कर्मचारी, बसेसचे ड्रायव्हर, कंडक्टर, वर्ग तीन वर्ग चार मध्ये काम करणारे व्यक्ती ज्यांना फार जास्त प्रोटेक्शन मेकॅनिझम नसतं, पण तरीही कुठलीही भीती मनात न बाळगता अगदी पहिल्या लाटेत, कारण पहिल्या लाटेत भीती प्रचंड होती, दररोज ते लोक रस्त्यावरती होते, दररोज कार्यालयामध्ये होते आणि नॉनस्टॉप त्या ठिकाणी काम करत होते.
हं. हं, हं. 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 खूपच. हं.
तुम्ही सकारात्मकता हा एक शब्द वापरला. साधारणतः असा समज आहे की शासकीय सेवेबद्दल किंवा महापालिकांमध्ये लोकांच्या मनात नकारात्मकता आहे आणि थोडे ते सिनिकल आहेत असं. माझं अजिबात तसं मत नाही.
हं.
लोक फार हुशार आहेत, ते चांगल्या कामाला चांगलं म्हणतात आणि वाईट कामाला वाईट म्हणतात. आणि त्यामुळे जर आपण त्यांच्याकडून फीडबॅक घेऊन कामामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न केला तर त्याचं नक्कीच स्वागत केलं जातं.
हं.
आणि हा अनुभव मला नवी मुंबईमध्ये कोविडच्या दरम्यान आला होता.
सर, आजच्या तरुण पिढीला यू पी एस सीचं प्रचंड आकर्षण आहे. खूप जथ्थ्याने यू पी एस सीसाठी मुलं परीक्षेचा अभ्यास करतायत, बसतायत. तुमच्या पोझिशन्सबद्दलचं ग्लॅमर आहे. पण त्या पोझिशनची जबाबदारी, त्याचं मानसिक संतुलन कशा पद्धतीने सांभाळायला पाहिजे, तुम्ही आजच्या तरुणांना काय सांगाल?
मला असं वाटतं यू पी एस सी म्हणा किंवा स्पर्धा परीक्षांबद्दल तरुणाईमध्ये प्रचंड आकर्षण आहे आणि आकर्षण असणंही बरोबर आहे, कारण यातून ज्या तुम्हाला संधी मिळतात त्याही फार चांगल्यात. मात्र फक्त त्या आकर्षणापुरती ती बाब मर्यादित न राहता, आणि आपण ग्लॅमर हा शब्द वापरला आणि आहे त्या अजूनही त्याला ग्लॅमर तशा पद्धतीचं, पण ग्लॅमर म्हणून आपण सेवेत जर येत असू तर पुढे आल्यानंतर आपला फार मोठा यामध्ये डिसअपॉइंटमेंट होऊ शकते, आणि कारण ती शाश्वत गोष्ट नाही.
हं, हं. करेक्ट. हं, हं.
त्यामुळे आपण कोणत्या कारणास्तव सेवेत येतो याच्याबद्दल क्लॅरिटी असणं गरजेचं आहे.
हं.
आणि दुसरी महत्त्वाची बाब जो आपण सुरुवातीला चर्चा केली होती, मला असं वाटतं की आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करताना फक्त अभ्यास करतो, वर्षानुफक्त वर्षानुवर्ष स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, ही बाब योग्य नाही.
हं.
आपण एखाद वर्ष जर पूर्ण वेळ तयारी केली, त्याच्यानंतर आपण काम करत, जॉब करत जर आपण पुढचा आपला प्रवास केला तर आपल्यामध्ये आत्मविश्वास प्रचंड निर्माण होतो आणि आपल्याकडे एक पर्यायही राहू शकतो.
हं. मुलाखतीच्या अगदी अंतिम टप्प्यात आहोत. तुमचा अनुभव खूप व्यापक आहे, दांडगा आहे. पण हे सगळं काम करत असताना प्रचंड दडपण असत असणार आहे, मानसिक ताण. त्यावेळेला तुम्ही स्वतःचं मानसिक संतुलन कसं राखता हा एक भाग आहेच. पण तुम्ही एक कुटुंबाचे प्रमुख पण आहात. त्यामुळे आपलं कुटुंब आणि आपलं काम ह्याचं वेळेचं व्यवस्थापन कसं करता आणि कुटुंबातला कुटुंबातल्या मंडळींचा तुमच्या कामात असलेला सहभाग अगदी थोडक्यात ऐकायला आवडेल.
माझं जो आतापर्यंतचा प्रवास झाला शासकीय सेवेत येण्यापूर्वीचा, त्यामध्ये आईवडिलांचा फार महत्त्वाचा रोल होता. मी फारसा अभ्यास करत नव्हतो.
हं.
क्षमता असणं आणि त्या क्षमतेनुसार आपण ते अचीव्ह करणं याच्यामधला जो फरक आहे तो मी माझ्या आईमुळे करू शकलो. ती माझा अभ्यास घेत होती दहावीपर्यंत.
हं, हं.
वडिलांनी दिशा दिली की आपण ध्येय उच्च ठेवलं पाहिजे. त्यांनी I A S वगैरे ह्या गोष्टींची आम्हाला जाणीव करून दिली, ज्यावेळी काही फारशी कल्पना नव्हती. माझे मोठे बंधू आहेत, he is like a mentor, म्हणजे अजूनही मला अडचण असेल तर मी त्यांच्याकडे सल्ला घेण्यासाठी जातो.
हो.
आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे प्रशासकीय सेवेमध्ये काम करताना जे सगळ्यात इमिडिएट तुमचं सॅक्रिफाईस असतं ते आहे तुमचा फॅमिली टाईम. कारण तुम्ही फार वेळ ऑफिसमध्ये राहता आणि मग घरातल्या समस्या त्या हाताळणं वगैरे, त्या दृष्टिकोनातून माझ्या पत्नीचा फार महत्त्वाचा रोल आहे.
रोल आहे.
म्हणजे घरातल्या बाबी ती फार सक्षमपणे सांभाळते. आपण मगाशी शब्द वापरला की आपण कुटुंब प्रमुख, तर ती माझ्या कुटुंबात तर तीच कुटुंब प्रमुख आहे आणि त्यामुळे मला फारसं पाहण्याची गरज पडत नाही.
क्या बात है! फार छान. सर, तुमचा हा सगळा प्रवास खूप समृद्ध आहे आणि या गप्पा संपू नये असं वाटतंय, पण अर्थात वेळेची मर्यादा आहे. इतक्या व्यस्त दिनचर्येतून तुम्ही आज आलात आणि खूप छान मुलाखत दिलीत आणि महानगराचं स्वप्न तुमच्या नेपथ्याखाली, तुमच्या लीडरशिपमध्ये नक्कीच खूप चांगलं पुढे अधिक होणार आहे याची खात्री आहे. तुमचे मनापासून आभार.
आभारी आहे.
मंडळी, हे होते अभिजीत बांगर.
ते फक्त एक जबाबदार अधिकारी म्हणून नाही, तर समाजाशी त्यांचं नातं अत्यंत दृढ आहे. समाजाच्या विकासासाठी ते सातत्यानं विचार करतात, ही गोष्ट आपल्याला जाणवते. आणि म्हणूनच त्यांचं जे विचार आहेत, त्यांचा जो प्रवास आहे, तो पुढच्या अनेक पिढ्यांसाठी, समाजासाठी आणि प्रशासनातल्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यांच्या ह्या सगळ्या कार्याला आमचा मानाचा मुजरा. नक्की बघत रहा दीपस्तंभ सोन्याचे प्रत्येक शनिवारी रात्री साडेआठ वाजता आणि रविवारी सकाळी आठ वाजता. तोपर्यंत नमस्कार.